नव्हते आकाश पाताळ, सारे निर्माण तू केले. सोसाट्याचा सुटला वारा, आलं बघा हे वादळ. देवा गणेशा धाव, भक्ती माझी पाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव. देवा गणेशा धाव, भक्ती पणाला लाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव.
देवा गणेशा धाव, भक्ती भवाने पाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव. देवा गणेशा धाव, भक्ती भवाने पाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव.
नव्हते आकाश, नव्हते ती पृथ्वी, नव्हता तो वारा, निसर्ग सारा.
नव्हता वारा, निसर्ग सारा. नव्हता वारा, निसर्ग सारा.
विपरीत कायही झाले, देवा तू हे केले. विपरीत कायही झाले, निघून देवा तुका गेले. सोसाट्याचा सुटला वारा, आता बघा हे वादळे. देवा गणेशा धाव, भक्ती पणाला लाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव. देवा गणेशा धाव, भक्ती पणाला लाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव.
देवा गणेशा धाव, भक्ती भवाने पाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव. देवा गणेशा धाव, भक्ती भवाने पाव, निसर्गाचा कोप झाला, नौका किनारी लाव.
हॅलो, धन्यवाद. आलेलं पारितोषिक श्रीयुत राजेंद्र दादा पावसकर यांच्याकडून 101 रुपये, त्याचप्रमाणे दीपक दादा कुंभार 101 रुपयाचं पारितोषिक, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. आलेलं पारितोषिक देव थोर म्हणावा की सद्गुरू, नक्की सद्गुरूच हवाय ना तुम्हाला? देव थोर म्हणावा की सद्गुरू थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा? साई शास्त्र 18 पुराण ज्या व्यासाने लिहिली त्या व्यासाने लिहिताना त्याच्यात उलगडा नाही, तरी सुद्धा मी आज या व्यासपीठावर सांगतो, ज्यानं 9 महिने 9 घटिका ज्या आईच्या उदरात मी जन्मलेला आहे आणि त्या घटिका घडवणारा तो भगवंतच होता. पण 84 योनी फिरून मी ज्यावेळी प्रशस्त असताना म्हणजे माझी आई या पृथ्वी तलावर आलो, त्यावेळेस कान मंत्र देणारा माझा बाप होता, तो माझा सद्गुरू. एवढंच सांगेल. शाहिरांनी या ठिकाणी गवळण म्हटलेली आहे. गवळण बुवांची काय वाजव जरा बघू. हा हा बुवा म्हणालेले आहेत की खटाळ हा नंदाचा चोरटा आहे, श्रीहरी आहे आणि कानाने ते केलेलं आहे. बुवा वेळ नाही आज, कारण का नंतर मग तुम्ही दुसऱ्या पर्यायाला मला वेळ नाही देणार नाही. त्या अनुषंगानं मी माझ्या गवळणीला सुरुवात करतोय. आयोजकांचं म्हणणं आहे कटिंग राहू दे, आपण सेटिंग लावून सेकंड बरे आहे आपल्याकडे. छेड आपली गवळण.
आ जरा इकडे गवळण गवळण कुठं घ्यायची का? तुम्हारे सिवा कुछ ना. इथे चालेल काय राधे? मला काय म्हणायचंय बघ. हो, तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुळा ग, अंतरात जपतो राधे काना तुला ग. बस बस बस. तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला गे, तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला गे, अंतरात जपतो राधे तुला गे, अंतरात जपतो राधे तुला गे,
अंतरात जपतो राधे तुला ग, अंतरात जपतो राधे तुला ग.
तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला गे, तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला गे,
अंतरात जपतो राधे तुला ग, अंतरात जपतो राधे तुला ग.
तुला भेटण्याचा शोधितो बहाना, हाक मारता तुला ग साथ मला देना,
हाक मारता तुला ग साथ मला देना, हाक मारता तुला ग साथ मला देना.
तुझ्यासाठी वेडावला तुझा राधे काना, तुझ्या प्रेमामध्ये मी ग झालो दिवाना,
तुझ्या प्रेमामध्ये झालो दिवाना, तुझ्या प्रेमामध्ये झालो दिवाना.
कुंजवनी राधे, कुंजवनी राधे भेटशील मला ग, कुंजवनी राधे भेटशील मला ग,
हृदयात जपतो कान्हा तुला ग. तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो गुलाल, तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो गुलाल, अंतरात जपतो राधे तुला ग, अंतरात जपतो राधे तुला ग.
धन्यवाद मित्रांनो. स्तवन गण आणि गवळण झालेली आहे. बक्षीस वजन विषय राहिला तो प्रश्न आणि उत्तर. शाहिरांनी जो मला प्रश्न विचारलेला आहे, बुवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे पुराव्यासहित नसून मी काय खोटं देणार नाही. नक्कीच प्रयत्न करीन ज्यावेळेस कार्यक्रम होईल तसा. रसिका, शाहिरांना प्रश्नाची प्रत दिलेली आहे. माझा प्रश्न जवळजवळ 6 वर्ष तोच आहे. रावणाची बहीण शूर्पणखा ही सध्या कलियुगात कोणत्या रूपात वावरते, तिचं नाव काय आणि तिचं स्वरूप कोणतं? बुवा जर आधार असेल, पुरावा असेल तरच उत्तर द्या अशी विनंती आहे. प्रश्न पदाकडे वळतोय बघा. हो अरे इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए. अरे प्रश्नाचा बाण तुझ्यावर केला मी रे घाव. अरे रंगला डाव शायरा, रंगला डाव, रंगला डाव शायरा, रंगला डाव. ये
रंगला डाव शायरा, रंगला डाव, रंगला डाव शायरा, रंगला डाव.
अरे प्रश्नाचा बाण तुझ्यावर, प्रश्नाचा बाण तुझ्यावर केला रे घाव.
रंगला डाव शायरा, रंगला डाव, रंगला डाव शायरा, रंगला डाव.
कानना पटा पुनी नकमी केलं, चार चौघात बुवा तुझं सगळंच गेलं.
चार चौघात बुवा सगळंच गेलं, चार चौघात बुवा सगळंच केलं.
काळी वेणी उपडीत आली, काळी वेणी उपडीत आली, घाबरला तो बाप. रंगला हा डाव शाहिरा,
रंगला हा डाव, रंगला हा डाव शाहिरा, रंगला हा डाव, रंगला हा डाव शाहिरा, रंगला हा डाव, रंगला हा डाव शाहिरा, रंगला हा डाव, रंगला हा डाव शाहिरा, रंगला हा डाव.
शाहिरांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो. ते बक्षीस होतो.
हॅलो हॅलो, आलेलं पारितोषिक श्रवण भिंगे, प्रणित भिंगे, सिद्धेश आसनकर यांच्याकडून 201 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभार आहे. एकच अदा, एकच अदा, देव्या दादावर फिदा, एकच ध्यान जिमान फॅन, बुवा बावी मोकळून टाका. प्रदीप सप्रे, रुपेश शिंदे, राजेश शिवाळे यांच्याकडून 300 रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. मंडळ आभार आहे. रोहिदास कांबल, रोहिदास कांबल, प्रसाद पावसकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचं आभार आहे. आपला आई बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, भूमी क्लासिक, नालासोपारा वेस्ट, अजितदादा कातकर यांच्याकडून 555 रुपये आलेले आहे. परेश दीपक चितप, गाव कोंडे, संगमेश्वर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शिवम शेलार यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचा आभार आहे, आभार आहे, आभार आहे.